श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ, एक नवीन विषयासोबत. तर आज आहे शुक्रवार, आज नारळी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा दुपारी लागणार आहे, तर उद्या दुपारी संपणार आहे. तर आपल्याला सत्यनारायण केव्हा करायचा आहे, पौर्णिमेचा उपवास केव्हा धरायचा आहे, त्यासोबतच वरदलक्ष्मीचं वर्षातून एकदाच येणारं जे व्रत असतं, तर त्या आपल्याला भगवान शंकरांच्या सॉरी भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या कोणत्या सेवा एकत्रित करायच्या आहे. तर आज तुम्हाला वरदलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, त्याच्यानंतर सत्यनारायण, परत जीवितीची पूजा, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. तर त्याबद्दलच आज मी माहिती सांगणार आहे की सेवा कोणत्या करायच्या, त्याच्यानंतर उपवास केव्हा धरायचा, सत्यनारायण केव्हा करायचा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आता आज नारळी पौर्णिमा आहे, उद्या रक्षाबंधन असणार आहे. तर आज तुम्हाला वैभव लक्ष्मीचं व्रत, वरद लक्ष्मीचं व्रत करायचं आहे. त्यासोबत पौर्णिमा दुपारी लागणार आहे म्हणून सत्यनारायण आपण प्रदोष काळी करत असतो. तर सत्यनारायण तुम्हाला आजच करायचा आहे, कारण तुम्ही 4 नंतर सत्यनारायण करू शकतात. तर सत्यनारायण आज करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला जे वरदलक्ष्मीचं व्रत आहे त्याचंसुद्धा सेवा आजच करायची आहे. आणि उपवास जो ज्या महिला उपवास करतात पौर्णिमेचा, तो उपवास तुम्हाला उद्या करायचा आहे. उपवास उद्या असणार आहे, पण सेवा वगैरे मांडणी सगळी तुम्हाला आजच करायची आहे. तर आता तुम्हाला कळलं असेल की उपवास तुम्हाला उद्या करायचा आहे पौर्णिमेचा, पण सत्यनारायण तुम्हाला आजच करायचा आहे, कारण उद्या दुपारी पौर्णिमा संपणार आहे. तर ज्या महिला वरदलक्ष्मीचं व्रत करणार आहे त्यांनी वरदलक्ष्मीची मांडणी करायची. त्याच्यानंतर काही ठिकाणी जर नसतील करत तर तुम्ही वैभवलक्ष्मीचं व्रताच्या ठिकाणी जरी नुसतं फक्त बसून जर तुम्ही सेवा केल्या तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर भगवान विष्णूंचे म्हणजे सत्यनारायण जे आहे ते सत्यनारायणाची मांडणी तुम्हाला त्यांची शेजारी करायची आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्हाला सत्यनारायण हा करायचा आहे. तर अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज तुम्हाला वैभवलक्ष्मी, वरदलक्ष्मी, त्याच्यानंतर सत्यनारायण या 4-5 म्हणजे पूजा करायला भेटणार आहे. त्यासोबत सेवा तुम्हाला करायला भेटणार आहेत. तर सेवा तुम्हाला कोणत्या करायच्या, तर त्याच्यानंतर एक उपाय तुम्हाला करायचा आहे, तर तो कोणता, तर तेच आज पाहूया. तर भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मींच्या तुम्हाला एकत्रित सेवा करायच्या आहे. तर ज्या घरामध्ये भगवान विष्णूंच्या सेवा केल्या जातात तिथे माता लक्ष्मी ही नक्की वास करते आणि जिथे माता लक्ष्मीची सेवा होते तिथे भगवान विष्णू नक्की वास करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला दोघांच्या सेवा करायच्या आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये दोघंही वास करतील. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची माता लक्ष्मीची जी प्रभावशाली सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. तर तुम्हाला सत्यनारायण ते सत्यनारायण तर करायचंच आहे, त्यासोबत तुम्हाला कुमकुम अर्चनसुद्धा करायचं आहे. कुमकुम अर्चन तुम्हाला करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. 16 वेळेस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 108 वेळेस विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जो तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुबेर मंत्राचा जप करायचा आहे. परत नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे याचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याच्यानंतर त्यासोबत तुम्हाला आपल्या गुरूंना विसरायचं नाही आहे, तर श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला एक जपमाळ करायची आहे. त्यासोबत तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं सुद्धा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही 1 वेळेस, 3 वेळेस, 5 वेळेस, तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. त्यासोबत तुम्हाला ललिता सहस्रनाम हे जे स्तोत्र आहे याचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही वाचलं सॉरी पठण केलं तरीही चालेल, ऐकलं तरीही चालेल. त्यासोबतच तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे याचंसुद्धा तुमच्याकडून जर पठण झालं तर ठीक, नाही झालं तर निदान ऐका तरी. त्यासोबत तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रम जे आहे तिचं पठण करायचं आहे. हे जर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं जर तुम्ही 11 वेळेस पठण केलं तर एक वेळेस दुर्गा सप्तशती केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. तर या काही सेवा झाल्या. त्याच्यानंतर याच्यात भगवान विष्णूंच्या सुद्धा सेवा आल्या, जसं की विष्णू गायत्री मंत्र जो आहे तर त्याचं तुम्हाला जप करायचा आहे. सोबतच तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर महालक्ष्मी अष्टकम तुम्ही 11 वेळेस तुमच्या इच्छेप्रमाणे पठण करू शकतात. त्यासोबतच तुम्हाला अतिशय प्रभावशाली स्तोत्र म्हणजे कनकधारा स्तोत्र जे आहे त्याचंसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर तुम्ही आता म्हणणार की ताई एवढ्या सेवा होतील का? नक्की होईल. मनापासून जर करायला गेलं तर सगळं होतं. आणि तुम्ही जर मांडणी ही शुक्रवारी म्हणजे आज जर लवकर केली तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला करता येतील. त्यासोबत तुम्हाला सत्यनारायणसुद्धा करता येईल. तर अशा ह्या काही सेवा होत्या ज्या माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूच्या आहे, ज्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला जेव्हा तुम्ही वरद लक्ष्मीच्या मांडणी करणार आहात किंवा वैभव लक्ष्मीची मांडणी करणार आहात तिथे तुम्हाला प्रसाद म्हणून 5 लवंगा ठेवायच्या आहे. लवंगा तुटलेल्या नसाव्या, तर त्या 5 लवंगा तिथे ठेवायच्या. त्याच्यानंतर पूर्ण पूजेमध्ये त्या राहू द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार तेव्हा त्या 5 लवंगापैकी 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि लाल कलरच्या स्वच्छ कापडामध्ये त्या बांधून ती जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि बाकी उरलेल्या ज्या 3 लवंगा आहे त्या तुम्ही घरात तुम्ही जेवढे मेंबर्स असतील तेवढे त्यांनी त्या 3 लवंगा प्रसाद म्हणून खायच्या आहेत. तर अशा प्रकारे हा एक उपाय करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची जर तुम्ही सेवा करणार आहात तर त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच सत्यनारायण करायचं आहे आणि हे व्रतसुद्धा करायचं आहे आणि पौर्णिमेचा उपवास तुम्हाला उद्या करायचा आहे. तर या सेवा करायला विसरू नका, नक्की करा. सेवेचा बँक बॅलन्स वाढवायला विसरू नका. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.